जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील सिंदगव्हाण वनपरिक्षेत्र हद्दीत आज सकाळी काही भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी हरिण आढळून आले. ग्रामस्थांनी नंदुरबार वनविभागाशी संपर्क साधून त्यास वनविभागाच्या अधिकाऱ्यांच्या सुपूर्त केले. वन अधिकाऱ्यांनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी करत सदर हरणास नंदुरबार वनक्षेत्रपाल यांच्या कार्यालयाच्या आवारात व्यवस्थितरित्या आणून ठेवले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील सिंदगव्हाण वनक्षेत्रात सकाळी 6:30 ते 7 वाजेच्या दरम्यान हरिण प्रजातीचे वन्यजीव परिसरातील भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात परिसरातील ग्रामस्थांना जखमी अवस्थेत आढळून आले. त्यास परिसरातील काही ग्रामस्थांनी ताब्यात घेत तात्काळ नंदुरबार वनक्षेत्रपाल यांच्याशी स्थानिक ग्रामस्थांनी संपर्क करीत सदरची माहिती कळविली. या बातमीची तात्काळ दखल घेत नंदुरबार वनविभागाचे वनक्षेत्रपाल व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ सिंदव्हाण येथील घटनास्थळी भेट देऊन जखमी अवस्थेत असलेल्या हरणाची त्याची प्राथमिक पडताळणी केली व सदर हरिण हे कोणत्याही प्रकारचे जखमी अवस्थेत नसल्याची त्यांनी खात्री केल्यानंतर त्यास प्राथमिक उपचारासाठी नंदुरबार येथील पशुवैद्यकीय विभाग नंदुरबार यांच्याकडे नंदुरबार वनक्षेत्रपाल VN Chavan व त्यांच्या कर्मचाऱ्यांनी दाखल केले व त्यानंतर ते कोणत्याही प्रकारचे अत्यवस्थ किंवा कोणत्याही प्रकारची इजा झाल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यास त्यांच्या वनक्षेत्रपाल यांनी ताब्यात घेऊन त्यास पिंजऱ्यात ठेवून ते पुढील कारवाईसाठी वनक्षेत्रपाल कार्यालयाच्या आवारात सुरक्षित ठेवण्यात आले आहे. यावेळी नंदुरबार वनपरिक्षेत्र कार्यालयातील वनक्षेत्रपाल वर्षा चव्हाण यांच्या समवेत वनपाल बिलाल शहा, उमेश इशी, प्रवीण परदेस, वन्यप्राणी संरक्षण आणि बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संजय वानखेडे, चेतन आखाडे, वाहन चालक तुकाराम साबळे, वनमजूर विनोद साबळे व खंडू ठाकरे यावेळी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.